नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
महानगरपालिका शाळा क्रमांक 4 रेल्वे स्टेशन विद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रम व पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या मनपा शाळा क्रमांक 4 रेल्वे स्टेशन विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण कार्यक्रम संपन्न झाला. अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांनी मोबाईलचा अतिरिक्त वापर टाळावा तसेच मोबाईलचे दुष्परिणाम त्यांनी स्पष्ट केले. शाळेचे मुख्याध्यापक विजय घिगे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व अहवाल वाचन केले. अहवाल वाचनातून शाळेत राबवण्यात येणाऱ्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांची त्यांनी माहिती दिली. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या प्रगतीचा आलेखही त्यांनी वाचून दाखवला. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी शिक्षणाधिकारी संजय मेहर यांनी अध्यक्ष भाषणात विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात विविध कलागुण जोपासावे असे प्रतिपादन केले. विद्यार्थ्यांनी शेतकरी गीते, कोळी गीते, देशभक्तीपर गीते, हिंदी चित्रपट गीते, विनोद नाटिका, भारूड असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी सादर केले. कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, अहिल्यानगर वस्तू व सेवा कर आयुक्तालय मुंबई येथील राज्य कर उपायुक्त सतीश लंके, प्रशासनाधिकारी जुबेर पठाण, सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंढे, संभाजी पवार, मयूर बांगरे, गणेश लोंढे, विशाल खैरे, विजय गायकवाड, सतीश खैरे, दत्ता खैरे, कुमार डाके, पंडित खुडे, सप्तरंग थिएटर्सचे संचालक श्याम शिंदे, सप्तरंग प्रिंटवरचे संचालक नंदेश शिंदे, वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेट संचालक अजय गावडे, सुनील लामदाडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील लांडगे, माजी विस्तार अधिकारी सखाराम कवडे, केंद्र समन्वयक चंद्रशेखर साठे, अरुण पालवे, दादासाहेब नरवडे, माजी मुख्याध्यापिका चित्रा गवारे, मंगला गायकवाड, मनपा शाळांचे मुख्याध्यापक बाहूसाहेब कबाडी, अरुण पवार, शशिकांत वाघुलकर, अक्षय सातपुते, सुवर्णा झिने, छाया गोरे तसेच सहशिक्षक युवराज मोरे, संदीप राजळे, अमोल बोटे, वर्षा दिवे, ज्योती टाळके, ज्योती गहिले, अमृता शिंदे, दीपाली शेवाळे, दीप्ती दरेकर, वैभव म्हस्के, प्रवीण कवडे, प्रशांत गांगर्डे, कनिष्ठ लिपिक महेश नागरे आदी मान्यवर तसेच पालकवर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारती कवडे, मनीषा शिंदे, दीपाली नवले यांनी तसेच आभार प्रदर्शन वर्षा गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनीषा गिरमकर, मेघना गावडे, CSRD समाजकार्याचे प्रशिक्षक वैभव सुपेकर, श्रद्धा चव्हाण, नयना पी यांनी मोलाचे योगदान दिले.
दीपक लोंढे, आपल्या रेल्वे स्टेशन केंद्राचे केंद्र समन्वयक चंद्रशेखर साठे सर, त्याचबरोबर अजय गावडे, सखाराम कवडे साहेब, संभाजी पवार, माजी आपल्या रेल्वे स्टेशन मनपाच्या शाळा क्रमांकाच्या मुख्याध्यापिका, माजी मुख्याध्यापिका चित्रा गावारे मॅडम, सावेडी शाळेच्या माजी मुख्याध्यापिका गायकवाड मॅडम, त्याचबरोबर या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सतीशजी खैरे, लोकमान्य टिळक विद्यालयाचे मुख्याध्यापक शशिकांत वाघुलकर सर, मनपा शिक्षण विभागाचे वरिष्ठ क्लर्क महेश नागरे, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते मयूरजी बांगरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील लांडगे, त्याचबरोबर पंडित पुढे आणि विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, विद्यार्थ्यांचे सर्व पालक, CSRD विद्यार्थी, मनपा शाळेचे इतर मुख्याध्यापक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे वार्षिक स्नेह संमेलन आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे.
विद्यार्थ्यांनी आवाज बंद करायचा आहे. विद्यार्थी.
I just wish he knew.